सुयश तयार सामना करण्यासाठी. पाहूया सुयश आहे, पाहूया. मात्र सुंदर फटका सजवला. चेंडूचा प्रवास षटकारासाठी. कणकणी दणदणीत टांगा पलटी, घोडे फरार, षटकार. पुन्हा एकदा दीप आपल्या गोलंदाजी मार्फत विकेट मार. सज्ज सुयश तयार सामना करण्यासाठी. मात्र पुन्हा फटका सजवला. चेंडू मात्र सुंदरिता खणखणीत दणदणीत षटकार. मारा करण्यासाठी सज्ज आहे आपल्या संघासाठी. पाहूया. आणि मात्र ब्लॉकर लाईनचा चेंडू, क्या बात आहे. आणि चेंडू बरोबर खेळण्याचा प्रयत्न झाला आणि दोन धावा तिथे कुठल्या गेल्या. दोन धावेने संघाची धावसंख्या मात्र पुढे सरकली. Twenty two loss of no loss. षटक संपतोय. सुयश मात्र नक्की सुयशकडून पाहायला भेटले. बंटी वैयक्तिक पहिलं, संघासाठी दुसरं. राईट हँड ओव्हर the wicket मारा. सुंदर प्रहार, चेंडू मात्र तडीपार. कणकणी दणदणीत षटकार. कार्बन कॉपी कमाल षटकार. पुन्हा फटका सजवला फायनलच्या दिशेने. कणकणी दणदणीत चौकार. एकदा विनंती अं, करण्यात येते. दुसऱ्या धावे पुन्हा फटका सजवला आणि गोलीच्या वेगाने चेंडू मात्र सीमा सत्तर. कणकणी दणदणीत षटकार. आणि सोळा धावा खर्च होते. पुन्हा एकदा बंटी टू बंटी. पाहूया. पुन्हा बंटीचा फटका पोचलाय. मात्र लॉंग ऑनमध्ये चेंडू येतो. एक धाव तर पूर्ण होतो आणि सहजरित्या सुंदर आणि विकेट दोन धावा. दोघांमध्ये घमासान पाहायला मिळतो. सेमीफायनलचा थरार पाहायला मिळतोय आणि आता मात्र फटका फसलाय. चेंडू हवेत आहे, चेंडू खाली फिल्डर आहे. मात्र सुंदर तिथे झेल घेतला जातोय आणि बंटी याचा खेळ इथे समाप्त होतोय. एकदा बंटीसाठी मित्रांनो जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण सुंदर असे प्रदर्शन पाहायला भेटलं. का या कशा प्रकारे सामना करणार आहे तो मात्र साहिल आणि साहिल मात्र बीट होतोय आणि अंतिम चेंडूची अंतिम रचना मात्र पूर्ण होते. चेंडू खाली सुयश आहे आणि सुयशला चक्रव्यूहाची इथे निर्मिती केली गेली आहे ती मात्र बोऱ्या संघाकडून. सुंदर प्रहार, पुन्हा चेंडू मात्र टच झाला. पंत पंत टच झाला, टच झाला, हा टच झाला, टच झाला. बॉल टच झाला म्हणजे तो चौकार आहे हा. अं, ह्या चौकाराच्या सहाय्याने फोर्टी फोर पर्यंत मैदानासाठी मेहनत मात्र पाहायला मिळते सुयश याच्याकडून. विनय तयार.
बॉल बॉल यार.
ती रटन राऊंड विकेट मारा. पाहूया. स्लो चेंडू, फटका सजवला, चेंडू मात्र तरी तर कटकटी दणदणी षटकार, कार्बन कॉपी कमाल षटकार. त्या षटकाराच्या सहाय्याने संघाची धावसंख्या फिफ्टी वन. सुयश सामना करण्यासाठी पाहूया कशा प्रकारे सामना करतो सुयश. पुन्हा फटका सजवण्याचा प्रयत्न होता, मात्र त्याच्या पठ्ठ्यामध्ये चेंडू येत करणार आहे सुयश. सुंदर सुंदर प्रहार, चेंडू आखाड्याच्या पैलानी, कणकणी दणदणी षटकार, पावलीचं पाणी पाच. मात्र पाहूया कशा प्रकारे सामना करतोय. पुन्हा चेंडू हवेत, मात्र एकदा होता दुसरी धाव घेण्याची संधी आहे आणि करण कराच्या संधीचं सोनं होताना पाहायला मिळतंय. दोन धावा, दोन धावांच्या संघाची धावसंख्या फिफ्टी नाईन, एकोणसाठ धावसंख्या. आता मात्र शेवटचा चेंडू या षटकातील पुन्हा एकदा विनायक शेवटचा चेंडू घेऊन सुंदर प्रहार, आता मात्र फटका फसला आणि चेंडू षटकारासाठी षटकार, कणकणी दणदणी षटकार.
बाउंड्री लाईन वरती दिसत आहे. पाहायचा पहिला चेंडू आपल्या षटकातला जोरदार तडकावला. लेग साईडच्या दिशेने चेंडू जातोय, पाहायचंय आणि थोडीशी मिसफिल्ड होते आणि तोपर्यंत एक धाव पॉईंट पूर्ण करतायत.
काय झवले रांडीचे काय काय
एखाद्या ग्राउंड वरती खेळतोय बंटी आपल्या षटकातला पुढचा चेंडू. हा चेंडू छान तडकावला, चेंडू हवेमध्ये येतोय, पाहायचंय चेंडू खाली क्षेत्ररक्षण आणि क्षेत्ररक्षक कोणती चूक करत नाही आहे. सुयशाचा खेळ संपुष्टात येतोय. दुसरा धक्का मिळतो तो मास्टर रविदास नरवण संघाला, तर दुसरं यश मिळतो तो दत्तकृपा. दोन्ही खेळाडूंनी पाहायचंय त्यांच्या समोर आव्हान असणार ते दत्तकृपा. दरम्यान वेळणेश्वर ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच इथे आणि हा रिव्हर्सचा फटका आपण पाहतोय. तेजस धामणसकराच्या बॅटमधून निघतोय खणखणीत दणदणीत डाबर काउंटर षटकार. तो तेजस पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीपसाठी तयार आणि पुन्हा एकदा मला वाटतं षटकार. तेजस धामणसकर कार्बन कमाल करतोय. दत्तकृपा बोरवा. दरम्यान बंटी आपल्या बाजूला पुढचा चेंडू पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीप मारायचा होता, फटका बॅटच्या पट्ट्यात नीट येत नाहीये. बॅटची काढा घेऊन तर पाहायचं आपल्या बाजूला पुढचा चेंडू रिव्हर्स आणि पुन्हा उद्ध्वस्त होतोय. अमरीश संघाच्या वतीने शेवटचे षटक घेऊन राईट हँड राऊंड विकेट. पहिला चेंडू साहिल याच्यासाठी चांगला चेंडू होता, चांगलं क्षेत्ररक्षण म्हणता येईल आपल्याला दत्त याच्याकडून. दरम्यान एक धाव मिळते ते तेजस याला. धावसंख्या होते ते एकोणऐंशी. फलंदाज अथर्व नाटोस्कर आपल्या षटकातला दुसरा चेंडू छान तडकावला. लेफ्ट हँडच्या दिशेने चेंडू जातो, पाहायचा किती धावा चेंडू हवेत आहे आणि चेंडूला हवेतल्या हवेत विराम दिला जातोय तो दत्तकृपा बोरवा संघाच्या खेळाडूंकडून. दरम्यान चौथा धक्का मिळतोय तो बोरवा संघाला. खूप मोठं नाव केलं ते प्रवीण जाधव यांचे ते सुपुत्र आहेत. तो अथर्व जाधव लेफ्ट हँड लेफ्ट हँडर बॅट्समॅन असणारा अथर्व स्ट्राईकला. पहिला चेंडू अथर्व याच्यासाठी लेफ्ट हँडर अथर्व स्ट्राईकला. हा चेंडू जोरदार तडका व्हायचा आहे. त्यांच्या पट्ट्यात नीटसा येत नाही, चेंडू अवांतर आहे. एक वायची धाव मिळते मात्र माध्यमातून एक चांगल्या कॉमेडी च्या थोड्या रील्स करून आपलं नाव कोरलं होतं ते मैदानाच्या दिशेने. आता मात्र पाहिजे आपल्याला साहिल काय करतोय, कारण साहिलने स्ट्राईक जवळजवळ मागून घेतले असं म्हणता येईल. तर शेवटचे तीन चेंडू असणार साहिलसाठी. फुल टॉस फुल टॉस दिव्य चेंडू होता, एक धाव तर निश्चितच मिळणार आहे. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न करणार आहे आणि पाहायचं किती धाव मिळतात. दरम्यान दुसरी धाव सुद्धा पळून काढला जातात. खराब चेंडू फेक म्हणता येईल आपल्याला की दत्तकृपा बोरिया संघाचा मात्र गोलंदाजी छान म्हणता येईल, कारण साहिल हा षटकार मारण्यासाठी, चौकार मारण्यासाठी गणला जातो. तो साहिल आपल्या षटकातला पुढचा चेंडू पाहायचा कशा पद्धतीने सामोरं जातो तो साहिल जाधव. हा चेंडू लोअर पद्धतीचा चेंडू आहे. चेंडू मध्ये जोरदार फटका लावून चेंडू जातोय धावेच्या षटकार. दरम्यान शेवटचा चेंडू अमरीशाचा. हा चेंडू जोरदार तडका, ब्लॉकर चेंडू होता, बॅटच्या पट्ट्यात नीट येत नाही. एक धाव पळून पूर्ण करतायत. मला वाटतं ही बाईकची धाव असणार आहे. दरम्यान षटक संपतंय. पाच षटकांच्या अखेरीस धावसंख्या आहे ती नऊ. होतराडाई ठाकूर यांचे इथे आगमन होते. मंडळाच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करतोय की आपण पॅव्हिलियन मध्ये स्थानापन्न व्हायचं आहे.
पाहूया आणि बंटीचा समाचार घेण्यासाठी डावखुरा फलंदाज दीप मैदानामध्ये. पाहूया कशा प्रकारे सामना करणार आहे. मात्र पहिला चेंडू निर्धाव चेंडूची सांगता अचूक आयोजित भव्य दिव्य असे ही टुर्नामेंट. बंटी पुन्हा एकदा राऊंड विकेट मारा. बंटी तयार. ही मात्र सुंदर कामगिरी करतोय. फाईन लेगच्या दोघांच्या मधून चेंडू मात्र गरगरत चाललेला आहे. तो मात्र दोन धावा इथे मात्र आणि तिसरी धाव घेतात का पाहायचं आहे. मात्र दोन मैदानामध्ये पाहूया कशा प्रकारे सामना करणार आहे. तो मात्र दीप आहे. पाहूया कशा प्रकारे सामना करतो दीप. पुन्हा चेंडू मात्र जातो तो मात्र बहिर्क्षेत्राच्या ठिकाणी एकाच धावेसाठी. एका धावेने संघाची धावसंख्या तीन पर्यंत मजल मात्र मारले जाते. सुयश आणि अडतीस धावा कुठल्या होत्या. मात्र प्रहार करण्याचा प्रयत्न होता. डाव्या यष्टीवरून चेंडू चाललाय. संघाकडून पाहायला मिळते. पाहूया.
फिरवलं ना.
मात्र भटका फुल मात्र फसलाय आणि झेल होतोय.
हातावर लक्ष नाही.
दीप याचा खेळ इथे समाप्त होतोय. पहिला हादरा मिळतोय, पहिला धक्का मिळतोय. बॅक टू the वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय. राऊंड विकेट मारा करतोय. बंड्या मोरे तयार. बाहेरचा चेंडू, सुंदर चेंडूची सांगता, अचूक टप्प्याची सांगता. ब्लॉकर नंतर चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू निर्धाव जातोय.
बॉल लागला.
विकेट मारा करतोय. ब्लॉकर चेंडू चांगल्या पद्धतीने खेळून काढलाय, मात्र तिथे
हम्म, हो. ही
सुयश मात्र मात्र हवे चेंडू फटका बसला, सुंदर झेल तिथे पकडला जातोय आणि बंट्याबरोबर खेळ इथे समाप्त होतोय. मिळतो दुसरा हा दुसरा धक्का. हे दाखवून देण्याची सुयशनी मात्र सुंदर कामगिरी केली. पायाचा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न होता, तिथे मात्र सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर अमरीश तयार आहे सामना करण्यासाठी. मात्र सुंदर प्रहार करण्याचा प्रयत्न आणि फुटबॉल खेळण्याचा प्रयत्न फाईन लेग मध्ये मात्र तिथे मात्र सहजरित्या दोन धावा धावून मात्र पूर्ण केलं जातं. चांगला कव्हर मात्र तीन नंबरच्या जर्सीकडून पाहायला मिळतो. दोन धावा खर्च केले जातात, चार धावा खर्च होतात, एक गडी बाद होतात. सुयश पुन्हा एकदा सुंदर अलाउंड the carpet straight drive मात्र पाहायला मिळते, नैसर्गिक घातला पाहायला मिळते. एक धाव खर्च करता करताना दुसरी ही धाव खर्च केली जाते. दोन धावा सहज खर्च केले जातात. नऊ पर्यंत मजल मात्र मारली जाते. तयार होते सामना करण्यासाठी पाहूया. मात्र चेंडू एका धावेसाठी एका धावेने संघाची धावसंख्या दुहेरी अंकामध्ये पदार्पण पाहायला मिळते.
डिक्लेअर एरिया.
वन झिरो आणि एक नरवण तेजस नमस्कार आहे. तेजस राजे फोर विकेट पारा करतोय. दोन चेंडू फसवणारा चेंडू मात्र एका एका धावेने फरक मात्र काय पडणार नाही आहे. ते मात्र मास्टर अमरीश. लोणचा चेंडू फटका चढवला, लॉंग मध्ये चेंडूचा प्रवास तेवढा सुंदर क्षेत्ररक्षण आणि सुंदर चेंडूची फेक, सुंदर रनिंग बिटवीन the wicket. एकच धाव मिळते. बारा पर्यंत मजल मात्र मारली जाते. दोन गड्याच्या मोबदल्यामध्ये ठेवण्याची किमया पाहायला मिळते. दोन इंचा चेंडू आहे, चेंडू मात्र फाईन लेगच्या दिशेने आहे. एक धाव तर पूर्ण केले जाते आणि बघता बघता दोन धावा पूर्ण केले जातात. दोन धावेने संघाची धाव संख्या चौदा पर्यंत जाऊन पोहोचते. एकावन्न एक्क्याण्णव धावांची मात्र नव्वद टक्के सामना मास्टर अविनाशच्या बाजूला झुकलेला पाहायला मिळतोय. फटका फसलेला पाहायला मिळतोय. चेंडू हवेत आहे आणि सुंदर तिथे झेल आर्यनकडून पाहायला मिळतोय आणि मात्र आदिनाथ याचा खेळ इथे समाप्त होतोय. तिसरा हादरा मिळतोय. तीन बाद चौदा या धाव संख्येवरती आपला स्ट्राईक घेताना पाहायला मिळतोय आणि खोदून काढण्याचा प्रयत्न होतोय. एकेरी आणि दुहेरी जरी धाव घेतली आणि चौकार चार जरी धाव घेतल्या तरी फरक मात्र पडणार नाही आहे. तो मात्र मास्टर अविनाश संघाला एका धावेने पंधरा पर्यंत मदल मात्र मारले मास्टर अविनाशाच्या बाजूला. त्याच्या ह्या षटकातील सुंदर प्रहार आणि मात्र तिथे सुंदर झेल टिपला जातोय. अमरीशाचा खेळ इथे समाप्त होतोय. मिळतो चौथा हादरा, चौथा धक्का. बॅक टू the pavilion. Dattakrupa बोऱ्या संघाची धावसंख्या आहे ती मात्र फक्त आणि फक्त पंधरा. नाईन्टी वन धावांचा पाठलाग करणार आहे. पाहूया सुयश आपल्या गोलंदाजी मार्कवरती. फटका फटला, चेंडू हवेत आहे आणि सुंदर तिथे झेल टिपला जातोय आणि मात्र विनायकाचा खेळ इथे समाप्त होतोय. मिळतो पाचवा हादरा. सुयश पुन्हा एकदा डाऊन खोदून काढण्याचा प्रयत्न, मात्र सुंदर चेंडूची सांगता अक्षरशः राऊंड विकेट मारा. मात्र उडी मारून पकडण्याचा प्रयत्न आहे आणि एक धाव तिथे खर्च केली जाते. सोळा पर्यंत मजल मात्र मारली जाते. पाच गड्याच्या मोबदल्यामध्ये पुन्हा एकदा सुयश आपल्या मात्र सुयश. डावखुरा फलंदाज आणि फक्त आणि फक्त हवेत पल्ला घुमवताना राऊंड विकेट मारा करतोय तो मात्र सुयश.
नाही सर, अंडीच्या बॅटला लागल्याशिवाय नाही सहनणार बॅट लागत.
आता मात्र उजव्या यष्टीच्या बाहेरून चेंडू येतोय, सर होतोय, अवांतर धाव मिळतोय.
इज्जत सवाला एक तर चौकार मारत तू.
सतरा पर्यंत मजल मात्र मारली जाते. उर्वरित दोन चेंडू शेष आहेत.
अरे ह्याला कोणला आईच्या मला नाही मारणार सपूला.
तर सुयश पुन्हा एकदा. आता मात्र षटकार येतोय, मात्र
हे बाहेर आहे का रे? आईचं शाबास, शाबास, शाबास. शाबास, बॅटिंग बॅटिंग.
दहा या धावसंख्या आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते बारा. सिद्धेश्वर तयार. अशा रीतीने षटक संपतंय. उर्वरित सहा शकत नाही, कोणाचं होईल तो मात्र शेवटचं षटक घेऊन ते आर्यन. मात्र काही शब्दांनी तिथे क्षेत्ररक्षक उपस्थित आहे.
हे काढे, रन काढे, रन काढे, रन काढ ना, त्याला देस ना बॅट. त्याला उभा राहतोय.
सव्वीस ही धावसंख्या गुण फलकावरती सामना करणार आहे तो मात्र सिद्धेश्वर.
तू बसवय बसवत.
डावखुरा फलंदाज मात्र काही कष्टाच्या वरून चेंडू जातोय.
गेली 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 शाबास.
पाहूया पंच आम्हाला सांगत आहे.
अपू दहा झाले तुझे, दहा धावा झाले.
आणि हा खणखणीत दणदणीत चौकार आहे, पण उशीर झालेला आहे.
मोजतोय मोजतोय मी.
चेंडूचा सामना करण्यासाठी सिद्धेश्वर तयार.
आईला बघ, घे.
आणि आता मात्र खणखणीत दणदणीत षटकार, उशीर मात्र झालेला आहे.
शाबास शाबास अपू.
थर्टी टू पर्यंत मजल मात्र मारली जाते.
झाले, आली मॅच. अजून किती हवे?
सॉरी, धावांचं आव्हान असताना चौतीस पर्यंत मजल. पाहूया पुन्हा पुन्हा पाहूया आणि पुन्हा षटकार आहे का पंच?
हा घे. चल. अरे शाबास शाबास.
आणि हा सुद्धा षटकार पाहायला मिळतोय मात्र.
त्याचा हॅलो हॅलो नंतर तिकडे गेल्यावर.
आणि बाबल्याने मात्र मांजर सुटलो.
हे शेखर पाटील बघतोस ना?
आता झेलो एक धाव,
बघतोस ना? स्लो कर, स्लो कर. हे बापू दादा, बापू तिकडे मॅच आहे, चल बाहेर.
एका धावेने संघाची. पप्पू उर्फ सिद्धेश्वर याच्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आले आणि सुंदर षटकार.
हा घे, बस चल. हे बास बास, अमरी इमरीला कॅन्सल करून टाकणार तुम्हाला.
अशा रीतीने इथे दी एंड होते.
चला येते पप्पू ठिकाणी ये.
षटकाराच्या सहाय्याने संघाची धाव संख्या मात्र फोर्टी सेव्हन पर्यंत जाऊन बसते. अशा रीतीने.